बदलापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये अजूनही सुखसुविधांचा अभाव आणि जर आपण बघत असाल तर या ठिकाणी फिजिशियन नाही, स्त्रीरोग तज्ज्ञ नाही आणि अनेक अशा रेडिओलॉजिस्टिक सुद्धा नाही. मग या सुखसुविधा बदलापूरकरांना अखेर कधी मिळणार याचाच जो आहे प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतो आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. निर्भय पक्षाचे अनेक कार्यकर्ते आपल्या सोबत आता सध्या आहेत. यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी देखील धडक जे आहे आम्ही या ठिकाणी बदलापूर आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून एक लाईव्ह प्रदर्शित केला होता, ज्यामध्ये आपण बघितलं की ग्रामीण रुग्णालयामध्ये सुखसुविधांसोबतच अनेक जे तज्ज्ञ असतात, अनेक जे डॉक्टर असतात त्यांचा देखील अभाव आहे आणि या संदर्भात अनेक असे निवेदन जे आहे देण्यात आले होते. मात्र त्या निवेदनानंतर देखील हे जे पद आहे ते अद्यापही भरले गेलेले नाहीये आणि त्याचमुळे ज्या सुखसुविधा लागतात, जे काही उपचार लागतात ते घेण्यासाठी पैसे खर्च करून प्रायव्हेटमध्ये जावं लागतं. मग ग्रामीण रुग्णालयाचा बदलापूरमध्ये असून फायदा काय, असा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. निर्भय पक्ष आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की याच ठिकाणी कुठले कुठले पद जे आहे, कुठले कुठले डॉक्टर्स नाहीयेत आणि त्यासाठी किती पैसा मोजावा लागतोय. बाहेर जाऊन खरं तर सोनोग्राफी सारख्या ज्या बेसिक ट्रीटमेंट असतात त्या सुद्धा इथे होत नाहीत आणि त्यामुळे बाहेर जावं लागतं, पैसा मोजावा लागतो बदलापूरकरांना. तर या अशामध्ये सर्वसामान्य जनतेने जायचं कुठे हा मोठा प्रश्न आहे. नमस्कार सर, काय माहिती द्याल?
नमस्कार.
संपूर्ण आपल्याकडे अपडेट्स आहेत. आपण यापूर्वी देखील वारंवार जे आहेत कुठल्या कुठले डॉक्टर्स नाहीये ग्रामीण रुग्णालयामध्ये, कुठल्या कुठल्या सुखसुविधा अपुऱ्या आहेत त्या माहिती करण्याचा प्रयत्न केला होता. काय रिपोर्ट आहे, काय बोलाल?
मागे आमची जेव्हा भेट झाली होती, सावंत मॅडम ज्या इथल्या डीन आहे, उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे या रुग्णालयाला. या रुग्णालयामध्ये आम्ही काय काय गोष्टी मिळतात, काय काय गोष्टी मिळत नाही याची आम्ही पाठपुरावा निवेदन दिलं होतं. त्याच्यासाठी इन्फॉर्मेशन पण मागवली होती. ते सगळे इन्फॉर्मेशन अजूनपर्यंत तरी आम्हाला मिळालेली नाहीये. फक्त तोंडावर पानं पुसायचं काम करतात ही लोक, उत्तर यांच्याकडून अपेक्षित मिळत नाहीये. आता तुम्हाला कालचाच एक किस्सा सांगतो की मी एक ऑनलाईन तक्रार केली होती. त्या ऑनलाईन तक्रारीचे काही डॉक्युमेंट्स माझ्याकडे आलेले आहेत, ते मी जनतेला जाहीर दाखवणार आहे की बाबा हे काय आहे, इथला आतला हा भोंगळा कारभार जो चाललाय तो कशा पद्धतीचा आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. याच्यात मी जेव्हा तक्रार केली, त्या तक्रार केल्यानंतर माझ्याकडे काही डॉक्युमेंट्स आले की इथे या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कोणकोणते पद अजूनपर्यंत भरलेले गेले नाहीये. वैद्यकीय अधिकारी, क्लास 1 अधिकारी, त्याचं एक पद आहे जे सप्टेंबर 2024 पासून रिक्त आहे, ते अजूनपर्यंत भरलेलं गेलेलं नाहीये. आज आपण बदलापूर सारखी जी लोकसंख्या आपल्याकडे 7 ते 8 लाखाच्या घरात आपली लोकसंख्या चालू जात आहे आणि आपल्याला क्लास 1 अधिकारी एक भेटत नाहीये, डॉक्टर्स भेटत नाहीये.
किती खेदजनक बाब आहे. त्याच्यानंतर दुसरा असा पॉईंट आहे की सर्जनचा आम्ही त्यांना म्हटलं की बाबा एक सर्जन तरी तुम्ही अवेलेबल करून द्या, तर इथे तात्पुरत्या हंगामी स्वरूपात कॉन्ट्रॅक्टवर थोडेफार या लोकांनी लिहिलंय, असं मंजूर केलंय. 18 जुलै 2023 पासून हे पद रिक्त आहे, म्हणजे अल्टिमेटली 2 वर्षापासून सर्जन इथे अवेलेबल नाही. या लोकांनी एक कॉन्ट्रॅक्ट केलं आहे जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडून कंत्राटी तत्व 11 महिन्यासाठी या लोकांनी कॉन्ट्रॅक्ट केलंय. त्या कॉन्ट्रॅक्टच्या तत्वावर इथे सर्जन्स वगैरे जेव्हा जेव्हा या लोकांना क्रिटिकल म्हणजे जेव्हा डिलिव्हरी असते, सिझरिन डिलिव्हरी वगैरे असते, तेव्हा हे लोक कॉन्ट्रॅक्टवाले जे ठरवलेले माणसं असतात त्यांना बोलवतात आणि इथे शस्त्रक्रिया करतात. पण यांच्याकडे फुल टाइम हा हे पद असताना सुद्धा हे मिळत नाही. 2 वर्ष झाले, 2 वर्ष सर्जन मिळत नाही बदलापूर सारख्या महानगरामध्ये. अशी परिस्थिती या महानगरामध्ये निर्माण का होते? तुम्ही कॉन्ट्रॅक्ट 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 काय कॉन्ट्रॅक्ट घेऊन बसले तुम्ही? कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्हाला काय भेटतं? काहीतरी तुमचं साटलोटं याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे असं आम्हाला वाटतंय आणि निश्चितच आम्ही त्याचा पाठपुरावा करू. दुसरा एक फिजिशियनचं पद आहे, ते पण अजून रिक्त आहे. त्याच्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञ, आता लेडीजला छोटे मोठे काही विकार होतात तर त्यांच्याकडे पैसाच नसेल तर कुठे जायचं, स्त्रीने कुठे जायचं? तो स्त्रीरोग तज्ज्ञ पण नाही यांच्याकडे अवेलेबल. बालरोग तज्ज्ञ वगैरे बाकीचे आहे यांच्याकडे. 4 पोस्ट अजूनपर्यंत वेकंट आहे. एक तुम्हाला मी सांगितलं वैद्यकीय अधीक्षक वर्ग क्लास 1चा अधिकारी एक, जो 1 वर्षापासून ते मंजूर पद आहे पण अजूनपर्यंत यांनी जागा भरलेली नाहीये. त्याच्यानंतर सर्जन 2 वर्षापासून अवेलेबल नाहीये. त्याच्यानंतर फिजिशियन, त्याचं पदचं पण त्यांनी काही लिहिलं नाही, ते पण 2-1 वर्ष पकडा आहेच नाही यांच्याकडे. एवढं सगळं असताना उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आपण दिलाय या हॉस्पिटलला. आपण उद्घाटन करतो चांगलं एकदम, उद्घाटन केल्यानंतर या गोष्टी इथे असायला पाहिजे. जे आमच्या हक्काचं आहे ते तर आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला काही जास्त मागत नाहीये. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं तर बाबा इथे ज्या डिलिव्हरीसाठी वुमन्स येतात, ज्या आमच्या माता भगिनी येतात, त्यांच्यासाठी तुम्ही सोनोग्राफीचे ऑल डे मशीन द्या किंवा त्यांचे रिपोर्ट इथेच काढा. तर या लोकांनी काय केलंय, यांच्या त्यांचं उत्तर बघा. यांचं उत्तर आहे की बाबा उपजिल्हा रुग्णालयाला रेडिओलॉजी जो सोनोग्राफी करतात त्याचं पद मंजूर नाही, पद मंजूर नाहीये. त्या व्यतिरिक्त यांनी दुसरा ऑप्शन काढलाय. दुसरा ऑप्शन असा काढलाय की यांनी किरण डायग्नोस्टिक सेंटर इथे 5 वर्षाचा करार केला, 2022 पासून ते 2027 पर्यंत हा करार आहे. या करारमध्ये जी कोणी महिला सोनोग्राफी, हे 2 दिवस यांचं सोनोग्राफीसाठी डेज यांचे ठरलेले आहे, फक्त हप्त्यातून 2दाच हे लोक सोनोग्राफी करतात. त्याच्यामध्ये जी कोणी स्त्री आहे त्याचे 400 रुपये प्रमाणे किरण डायग्नोस्टिक सेंटरला कॉन्ट्रॅक्ट प्रमाणे मिळतात. असा हा 5 वर्षाचा एमओयू करार आहे. हा करारनामा बनवलेला आहे. तुम्ही करार कॉन्ट्रॅक्ट बनवता, तिथे पण तुम्हाला पैसे मोजावे लागतात. मग तुम्ही या उपजिल्हा रुग्णालयाला तुम्ही रेडिओलॉजिस्टचं पद का देऊ शकत नाही, असा माझा खास करून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांना माझा प्रश्न आहे की साहेब, तुम्हाला आमच्या जनतेने, या गोरगरीब सर्वसामान्य जनतेने मतं मारली आहे, त्याच्यामुळे तुम्ही आमदार झाला आणि आज आरोग्यमंत्री आहे, कॅबिनेटचा दर्जा तुम्हाला आहे, कॅबिनेटचं मंत्रीपद तुमच्याकडे आहे. तर या सगळ्या उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयाची पाहणी करा, त्याचा ऑडिट करा आणि तिथे जे ज्या वेकंट पोस्ट आहेत त्या फिलअप करा. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन मिळणार नाही.
आणि दुसरं एक महत्वाचं तुम्हाला सांगतो की बाबा या फर्स्ट फ्लोअरची ओसीसाठी आम्ही कंटाळलो अक्षरशः. ते पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट नगरपालिकेकडे पाठवते, नगरपालिका आम्हाला परत तिकडे पाठवते. आम्ही जायचं कोणाकडे? फर्स्ट फ्लोअरचं कम्प्लिशन होऊन 6 महिने, 7-8 महिने झाले तरी पण ओसी मिळत नाहीये. आम्ही नगरपालिकेत गेल्यानंतर नगररचनाकाराचं स्टेटमेंट आहे की बाबा त्यांनी आमचं बांधकाम करताना आमच्याकडून त्यांनी कुठल्याही प्रकारची सीसी घेतली नाही, बांधकाम परवानाच घेतला नाही, तर आम्ही ओसी कशी देणार? हा त्यांचा पर्टिक्युलर आणि त्यांचा पॉईंट करेक्ट आहे. तुम्ही कुठलाही आमच्यासारखा माणूस कुठे बांधायला गेला तर तुम्ही लगेच त्यांना अतिक्रमण करून त्यांचं घर तोडतात. मग इथे तुम्हाला चेकिंग करायला काय प्रॉब्लेम होतो? तुम्हाला हा भोंगळा कारभार आहे आणि इथे यांचं अक्षरशः आपल्या या पूर्ण आरोग्य सिस्टमची धिंदवडे उडवले आहे. मी सगळ्यांना सांगेल की हे कार्यक्रम करणं बंद करा आणि हॉस्पिटल चांगले करा.
ते लाडक्या बहिणींना तिकडे फुकट.
हा, तुम्ही लाडक्या बहिणीचा प्रश्न काढताय, 1500 रुपये तिकडे देताय आणि त्या बहिणीला असं इथे स्त्रीरोग तज्ञच नाहीये, सोनोग्राफीचा रेडिओलॉजिस्ट नाहीये, कोणाकडे जायचं गरिबांनी आणि कोणाला मागायचं हे? अरे आम्ही आमच्या हक्काचा मागतोय. हा जनतेचा पैसा तुम्ही घरातून टाकलाय का? हा पैसा जनतेचा आहे ना, हा जनतेसाठीच कामा आला पाहिजे. ज्या ज्या पोस्ट वॅकंट आहे तुम्ही लवकर फिलअप करा, अन्यथा आम्ही 7 दिवसाचा टाइम देतोय. 7 दिवसात समजा या पोस्ट फिलअप झाल्या नाही तर इथे येऊन आम्ही भीक मागो आंदोलन करणार आहे. डॉक्टर द्या, सर्जन द्या, स्त्रीरोग तज्ञ द्या, रेडिओलॉजिस्ट द्या, याचं आंदोलन आम्ही धरणा करणार आहे. 7 दिवसात मला हे पोस्ट फिलअप पाहिजे कोणत्याही हालतीत. एवढं निर्भय पक्ष तुम्हाला स्पष्टपणे सांगतंय. 7 दिवसात तुम्हाला अल्टिमेटम देतोय की या सगळ्या पोस्ट फिलअप करा. 10 वेळा आम्हाला पाठपुरावा करायला लावू नका. आम्ही महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्रातला जो सैनिक आहे तो शांत आहे तोपर्यंत शांत आहे. ज्यावेळेस पेटून उठेल तुम्हाला पळतं भुई करू आम्ही, सगळं सांगतोय, शेवटचा शब्द आहे. आणि बाकीच्यांना पण मी कळकळीने सांगतो, बदलापूरकरांना, इथे ज्या सुविधा मिळतात त्यासाठी तुम्ही या. घरात बसून नुसते व्हॉट्सअपला चॅटिंग करून चालणार नाही. तुम्हाला इथे यावं लागेल, इथे उपचार घ्यावा लागेल. तुम्हाला प्रायव्हेटचे घरं भरायचे असेल तर भरा, पण सर्वसामान्य लोकांना मी सांगेल की तुम्ही इथे येऊन जी काय फॅसिलिटी मिळत आहे, मिळत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही यांना बरोबर करतोय. का मिळत नाही गरिबांना फॅसिलिटी? आणि कुठे जायचं त्यांनी? मायबाप जनता म्हणून सरकारचं काही काम आहे की नाही? कोणाच्या तोंडाकडे बघायचं? एक सोनोग्राफी काढताना तिथे 2-2 2.5 हजार भरायला लागतात. इथे तुम्ही का नाही देऊ शकत? एक सीझर करायला नाही म्हटलं तर 1.5 ते 2 लाखाचा खर्च आहे. कुठून आणायचे एवढे पैसे? एवढा पगार आहे का? आज या बदलापूरमध्ये रोजगारची तुम्ही एव्हरेज इन्कम बघितली तर 5 ते 6 हजार वरती कोणाची सॅलरी नाही. ही इथली परिस्थिती आहे. मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या, हे झालं ते झालं, आम्ही हे करतो ते करतो. काय करता तुम्ही? प्रकाश आंबेडकर साहेब, मी शेवटचं सांगतो, या सगळ्या पोस्ट तुम्ही लवकरात लवकर फिलअप करा, नाहीतर मी मंत्रालयामध्ये येऊन तुमची भेट घेणार आहे आणि याच्यावर सविस्तर चर्चा करणार आहे. सगळ्या जेवढे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहे त्या सगळ्यांचं ऑडिट करा. तिथे ज्या ज्या गोष्टी फिलअप नाही आहे, नाही अवेलेबल, तर अपॉइंट करा. काय माहित नाही आम्हाला. एनी how तुम्ही या पोस्ट फिलअप करून द्या आणि इथल्या या जनतेला सुखकर असं आरोग्य, चांगलं सुखकर आरोग्य उपलब्ध करून द्या. एवढ्या शब्दात मांडतो आणि इथे थांबतो. जय महाराष्ट्र.
अगदी मूलभूत ज्या गरजा आहेत बदलापूरकरांना त्याही मिळायला नाहीयेत आणि त्याचमुळे जे आज निर्भय पक्ष या ठिकाणी आलेले आहेत आणि जर या डॉक्टर्सच्या ज्या पद आहेत त्या भरले गेल्या नाही तर आम्ही भीक मागो आंदोलन जे आहे याच ठिकाणी करणार आहोत असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. खरोखर जर आपण बघत असाल तर स्त्रीरोग तज्ज्ञ देखील इथे नाहीये. म्हणजे स्त्रियांना आपण एका साईडला यांचं म्हणणं आहे की 1,500-1,500 रुपये जे आहे लाडक्या बहीणच्या योजनेच्या नावाखाली देत असतो आणि दुसऱ्या साईडला तीच लाडकी बहीण जी आहे ती सोनोग्राफीसाठी प्रायव्हेट ठिकाणी जाते आणि प्रायव्हेट ठिकाणी गेल्यावर सुद्धा जे आहे त्यांना कित्येक वेळ लाईनीमध्ये उभं राहावं लागतं. जसं की सरांनी सांगितलं फक्त 2च दिवस ठरवून दिलेले असतात, म्हणजे आपण एक अंदाजा लावू शकतो की 2च दिवस असतात म्हटल्यावरती किती जणांची त्या ठिकाणी गर्दी होत असेल आणि त्याच लाडक्या बहिणीचे किती हाल होत असतील. आपल्यासोबत अजून काही पत्रकार बंधू त्यांच्याशी बोलूया.
नमस्कार, मी राजीव डेक्कन, क्राईम बातमी ठाणे न्यूजपेपरचा उपसंपादक. आजचा विषय असा आहे की ओसी नाही मिळत या दवाखान्याला, त्याच्यामुळे 20 बेड बॅलन्स ठेवले, म्हणजे पेशंट जर आले तर त्यांना व्यवस्था होत नाही, त्यांना खाली झोपवण्यात येईल असं म्हणजे मॅडमचं एकंदरीत म्हणणं आहे. म्हणजे कोणामुळं तर PWDचे जे इंजिनियर आहे त्यांच्यामुळे त्यांनी ओसी दिली नाही. आणि मी परवा काल फोन केला होता त्यांना, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं रॅमचं काम चालू आहे, ते 3-4 महिने लागेल, त्याच्यासाठी ती ओसी थांबवलेली आहे. माझं असं म्हणणं आहे, मी 10 वर्ष कन्स्ट्रक्शन लाईनला होतो झोजवाला ग्रुपला. आमचं असं होतं की स्ट्रक्चर कुठलं उभं राहिलं तर फुल अँड फायनल त्याचा रेकॉर्ड बनवल्या जाते आणि अदरवाईज दुसरं नवीन काम कुठे होत नाही त्याचं, म्हणजे रॅम सहित, पायऱ्या सहित, लिफ्ट सहित टोटल एकदाच ते सँक्शनिंग होते, नवीन कुठलंही सँक्शनिंग होत नाही. यांनी तो रॅमचा विषय आता नव्हता घ्यायला पाहिजे, पण त्यांनी आता घेतलाय. कदाचित होऊ शकते की PWDला इन्कम सोर्स पाहिजे नसेल, कदाचित त्याच्यामुळं त्यांना कुठेतरी कमी वाटलं असेल का पगारात आपल्या कमी वाढ, तर त्याच्यामुळे तो टेंडर म्हणजे वाढवायचं आणि आपलं पण वाढवायचं, सरकारचं पण वाढवायचं आणि दोघंही मिळून आपण एकत्र कुठेतरी बाहेर फिरायला जायचं, अशा तरी एकत्रित त्यांचं काम आहे.
कॉन्ट्रॅक्ट खायचं.
मी त्या PWDच्या इंजिनियरला असं सांगू शकतो, साहेब 4-5 दिवसात आजचा सोक्षमोक्ष लावा, हा जो स्ट्रक्चर उभा केलाय त्याचा रेकॉर्ड आम्हाला द्या, त्याचा सँक्शन प्लॅन द्या, कुठल्या सँक्शनला नगरपालिकेला टाकलंय की तुम्ही स्वतः PWDला सँक्शन टाकलंय त्याचा रेकॉर्ड आम्हाला पाहिजे, ब्ल्यू प्रिंट पाहिजे आणि त्याच्यात जर रॅम नसेल तर हा रॅमचा मुद्दा तुम्ही बाजूला ठेवून त्यांची ओशी देण्यात यावी, नाहीतर एखादी पेशंट जर आमच्या भाऊ बहीण कोणी मरण पावली तर त्याची सर्वस्वी जिम्मेदारी PWDचे इंजिनियर राहील असं मी नमूद करतो.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी ज्या वेळेला आपण इथे लाईव्ह साठी आलो होतो त्यांनी सांगितलं होतं की सगळं काही ओके आहे, बेड वगैरे पण चांगले आहेत आणि फक्त जे नगरपालिकेकडनं ओसी मिळायची आम्ही वाट बघतोय. मग आता ही ओसी मिळालीच नाही तर रुग्ण खाली जमिनीवरच झोपतील का?
हो, नक्की नक्की.
नक्की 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 खाली झोपावं लागेल.
कारण कसं माहित आहे काय, ओसी नाही, त्यांचं असं म्हणणं आहे ओसी नाही तर आम्ही तिथे बेड टाकू शकत नाही, विदाऊट ओसी ते 20 बेड तिथे पडणारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे स्पष्ट. म्हणजे 30च्या वरती समजा कोणी आणखी ऍडिशनल पेशंट आला तर ते खालती झोपवणार, हे याचं नक्की माझं उत्तर आहे, स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी नाही सांगितलं पण मी सांगतो की ते खाली झोपायला लागेल, कारण की बेडचं नाही तर खाली झोपायला लागेल ना, दुसरं कुठे झोपणार.
मागे देखील असा एक प्रकार झाला होता, आपण आपल्याच न्यूजच्या माध्यमातून जे आहे ते व्हिडिओ जो प्रदर्शित केला आपल्याला एका रुग्णानेच पाठवला होता की रुग्णाला अक्षरशः खाली झोपून जे ट्रीटमेंट दिली जात होती.
पुन्हा जर असं झालं तर याला जबाबदार कोण राहील, तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे बघा, आता सावंत मॅडमचा विषय संपला आहे. सावंत मॅडमनी मला स्पष्ट दिलंय की साहेब, मी सगळे डॉक्युमेंट्स त्यांना पाठवलेले आहेत, पण ओशी द्यायचं काम PWD कडे आहे. म्हणजे सावंत मॅडमचा याच्यात कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आहे नाही किंवा अडचण आहे नाही. मी एक स्पष्ट करतो, म्हणजे कसं आहे, माझं म्हणणं काय आहे, जे खरं असेल ते खरं बोलायचं आणि जे दोषी असेल त्याला दोषीच धरायचं, असं माझं तत्व आहे. त्याच्यानं मी मॅडमला सांगितलं की मॅडम, तुमचा काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही खरं खरं आम्हाला सांगा, हे भिजत घोंगडं ठेवू नका. तुम्ही जेवढे खोटे बोलाल तेवढे तुम्ही अडचणीत याल. आणि दुसरी गोष्ट, PWDच्या साहेबांनी जर ओशी दिली नाही, हा जो फॅक्टर जो आहे त्यांचा रॅमचा, हो आत्ता काढलेला आहे त्यांनी, ब्ल्यू प्रिंट म्हणजे आहे नाही तो रॅम, त्यांनी जर तो आता उभा केला आणि 4 महिन्यानंतर जर आम्हाला वेट अँड वॉच ठेवलं की तिथं पेशंट 4 महिन्यांनी जाईल, तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उद्या काही दगाफटका झाला तर याच्यावरती आम्ही मनुष्य सदोष वजनाचा गुन्हा आम्ही PWDच्या इंजिनियरवरती दाखल करू. मी 3-4 दिवसात आमदार साहेबांची मिटिंग घेणार आहे, याच्याबद्दल हे सांगणार आहे की साहेब, PWDचे इंजिनियर नुसते पैसे खाण्यासाठी ओशी अडकवून ठेवलेली आहे, याच्यात रॅमचा आणि स्ट्रक्चरचा काही घेणं देणं नाही.
बदलापूरमध्ये बिल्डिंग जर बघत असाल आपण तर एका दिवसामध्ये 2-2, 3-3 महिन्यांमध्ये जे आहे बिल्डिंग बांधल्या जातात. मग हे ओसीचं काम का थांबलेलं असावं? आपण कधी याचा विचारपूस केली?
नाही, माझ्या माहितीनुसार
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय होतंय आता, तुम्ही कालचीच बातमी हायकोर्टाची बघितली असेल की हायकोर्टाने यांनी सांगितलंय की बदलापूरची जी नगर परिषद आहे त्यांचा जो काम करण्याचं जे नियोजन आहे, जे प्लॅनिंग इंटायर सिटी आहे, ते नियोजन शून्य आहे. हे कोर्ट म्हणते, मी नाही म्हणत आहे. हे कोण म्हणते? कोर्ट म्हणते की बाबा बदलापूरमध्ये जे प्लॅनिंग, टाउन प्लॅनिंग जे व्हायला पाहिजे, ड्रेनेज लाईन्स, गटरच्या ज्या लाईन्स किंवा नाले छोटे करणं किंवा कमी जास्त करणं, जे मुख्य जलस्रोत आहे ते त्यांना त्यांना हात अडथळा निर्माण न करणं, याचे सगळे हे तोडून गिळून बसले. म्हणून तर ते हायकोर्टाने टॅग मारलाय. नगर परिषद जागा व्हा तुम्ही जरा, कुळगाव बदलापूर नगर परिषद तुम्ही जागा व्हा. कोर्टाने तुम्हाला फटकारलंय की तुमचं जे काम आहे इंटायर सिटीचं ते टोटली फ्लॅप झालंय, फ्लॉप झालंय, तुम्ही तुमचा मूवी पडलाय. तुम्ही ते नियोजनबद्ध काम करा, ड्रेनेज गटराच्या लाईन एकदम प्रॉपरली करा, मुवमेंट करा. इंटायर सिटीचं टाउन प्लॅनिंग तुमचं असलं पाहिजे. सिडकोने बघा नवी मुंबईमध्ये प्रॉपरली टाउन प्लॅनिंग करून डेव्हलप केलंय, म्हणून तिथे सुसंस्कृत असे रोड आणि प्रॉपरली असं बनलेलं आहे. त्याच्या पद्धतीने तुम्ही काम करा. इथे आपल्याकडून रोड होत नाही, ही परिस्थिती आहे. फोन केल्यानंतर तुम्ही सांगता की अरे बाबा पाऊस चालू आहे म्हणून खड्डे बुजू शकत नाही. अरे बाबा, हाय ते बाहेरच्या देशामध्ये 10-10 महिने पाऊस पडतो, मग तिथे काही काम होत नाही का?
मी मुद्दा घेतो.
त्याच्या 10 महिन्यामध्ये काम होत नाही का? बाहेरच्या देशात 10 दिवसात पाऊस, 10 महिने पाऊस पडत असतो आणि तुम्ही प्रश्न देताय की पाऊस पडतोय म्हणून आम्ही काम करू शकत नाही. तुम्ही खड्ड्यासाठी पण आम्ही थकलो.
आपल्या बदलापूरचे नगर परिषदचे सिटी इंजिनियर माननीय श्री पाटील साहेब, मी कन्स्ट्रक्शन लाईनला असल्यामुळे मी थोडेसे त्यांना प्रश्न विचारले होते. त्यांनी एक चुकीचं उत्तर दिलंय की पावसाळा आहे त्याच्यामुळे आम्हाला खड्डे बंद करता येत नाही. साहेब, तुम्ही एकदम हा बुजवता येत नाही किंवा त्याला रिपेअर करता येत नाही, तुम्ही म्हणताय ते एकदम 100% खरं आहे.
बुजवता नाही.
पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो माध्यमातून, समुद्रात ब्रिज टाकतात तर पाणी त्यांना काय बाहेर फेकल्यानंतर ब्रिज उभं करतात का, याचं उत्तर तुम्ही द्यावं. मी 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला सिव्हिलचा. समुद्रात ब्रिज उभं करतो, त्याचे पिलर काय पाणी बाजूला करून कॉन्क्रीट काढतो का, का पाण्यातच टाकतो? त्याला सिस्टीम आहे, त्याला लोखंडी पाईपलाईन त्याला फिट करतात, त्याला सक्शन पाईप टाकून एका बाजूने कॉन्क्रीट टाकतात, एका बाजूने पाणी काढतात. हे तुम्हाला माहीत आहे. पण कदाचित तुम्हाला काही वरच्यांच्या आशीर्वादाने कदाचित तुम्हाला काय बंगला बिंगला बांधायचा असेल, आता रिटायरमेंटची तारीख आली, कदाचित आम्हाला तो उत्तर देत नाही, तर तुम्ही उत्तर द्या साहेब, नाही तर मी तुम्हाला लाईव्ह मध्ये परत एकदा प्रश्न विचारणार आहे या मॅडमलाच घेऊन तुमच्या कॅबिनला.
4 महिने, 7 दिवसात भेटतोय, 7 दिवस.
साहेब, पावसाळ्यात खड्डे का बुजू शकत नाही? दुसरी गोष्ट, तुम्ही एक टाउन प्लॅनरला विचारा की रोड बनवतात तर त्याच्या अगोदर आपण गटाराचं काम पहिला करायचं असते. पहिला गटार, नंतर रोड. पहिला आता रिपेअरिंग, पहिले पैसे कमवा, परत तोडा, परत तोडा. म्हणजे लोकांनी जेवढ्या कंप्लेंट केल्या तेवढा यांना पैसा चाललाय, असं माझं एकंदरीत मत आहे.
जर आपण मुद्दे बघत असाल तर अतिशय मुद्देसूद आपल्याला या ठिकाणी निर्भय पक्ष जे आहेत मुद्दे मांडताना दिसतोय. अगदी जर आपण बघत असाल तर आपण देखील दर्शकांनी आपल्याला हा पॉईंट सांगितला की चांगला रस्ता बनतो आणि त्यानंतर तो पुन्हा खोदला जातो, पुन्हा कोणी कंप्लेंट केली की परत तो बुजतात आणि परत तो जो आहे पुन्हा जशाच तसा होतो. म्हणजे टेंडर्स जे आहेत पुन्हा पुन्हा निघतात आणि टेंडर्सच्या नावाखाली जे आहे कोणाची तरी घरं भरली जातात आणि ही सगळी घरं जी आहे सामान्य जनतेच्या करामधूनच, जे सामान्य जनता जी कर भरते त्याच्यात म्हणूनच होतंय. तर तुमच्या याच्यावर काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला नक्कीच सांगत चला. जसं आपण सांगितलं की आपण या ठिकाणी आंदोलन करणार आहात, भीक मागो आंदोलन, त्याबद्दल काय माहिती द्याल?
आता बघा, आम्ही हे सगळे पाठपुरावे, हे पुरावे आम्ही घेऊन आलेलो आहे. आणखी एक पुरावा येणार आहे तुम्हाला याचा प्लॅनिंगचा, पूर्ण याचा ब्लू प्रिंट येणार आहे, ती पण मी तुमच्याकडे प्रकाशित करणार आहे.
प्लॅन.
सँक्शनिंग टोटली प्लॅन देणार आहे तुम्हाला की यांच्या कशा पद्धतीने यांनी अप्रोच घेतले आणि कशा पद्धतीने यांनी काम केलंय आणि काय याच्यामध्ये क्वालिटी वापरली ते मी तुम्हाला सांगेन. ते थोड्या दिवसात, 7 दिवसात येणार आहे, तेव्हा आपण एक पब्लिक कॉन्फरन्स घेणार. पण त्याआधी हे जे पोस्ट वॅकंट आहे, हा माझा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. या ज्या पोस्ट वॅकंट आहे तुम्ही 7 दिवसामध्ये या फिलअप करा. कारण की मी त्यांना विचारलं तर त्यांनी म्हटलं ते अपॉइंटमेंट होणार, भरती होणार, परत त्यांची परीक्षा होणार आणि त्याच्यानंतर ही अपॉइंटमेंट. अरे या 7 लाखाच्या पॉप्युलेशनसाठी तुम्ही एक सर्जन देऊ शकत नाही, एक स्त्रीरोग तज्ञ देऊ शकत नाही, एक रेडिओलॉजिस्ट देऊ शकत नाही, एक फिजिशियन देऊ शकत नाही, 4 पदं खाली आहे, एवढं सगळं तुम्ही देऊ शकत नाही तर कशाला पाहिजे मग सरकार? एवढा पैसा भरून, जनतेचा पैसा भरून सुद्धा त्याला सुविधा मिळत नसेल तर काय हवंय? या बदलापुरामध्ये नुसतं नुसतं प्रायव्हेट हॉस्पिटलना मोठं करण्याचं काम चाललंय आणि त्यांना यांना काय भेटत असेल तर देव जाणू, त्याच्यात आम्ही काही घुसणार नाही. पण यांच्या मला सरळ दिसतंय की या लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटल मोठे करायचे आहे आणि ग्रामीण रुग्णालयाला वाऱ्यावर सोडायचंय. प्रकाश आंबेडकर साहेब, हे शेवटची विनंती सांगतो, आम्ही 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय, या पोस्ट तुम्ही लवकरात लवकर भरा आणि बदलापुरांना चांगलं आरोग्य द्या. आम्ही 7 दिवसात यांनी या पोस्ट भरल्या नाही तर इथे या आंदोलनात बसून आमचे सगळे कार्यकर्ते, निर्भय सैनिक सगळे इथेच बनू, भीक मागो आंदोलन करणार आहे. रस्त्यावरून आम्ही चालत येणार आहे, भीक मागत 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 इथे येणार आहे आणि इथे धरणा लावणार आहे. जोपर्यंत हे 7 दिवसात हे लोक हे जागा भरणार नाही तोपर्यंत होणार नाहीये. आणि लोक बदलापुरांना खरंच चांगलं आरोग्य द्यायचं असेल तर हे हॉस्पिटल चांगलं करणं गरजेचं आहे. खरं तर इथे जिल्हा रुग्णालय असणं गरजेचं आहे. 7 लाखाच्या पॉप्युलेशनसाठी तुम्ही 50 बेड देतात. उद्या कोरोनासारखी महामारी आली तर तुम्ही काय करणार? घंटा तुमच्याकडे काही उत्तर नाहीये, फक्त छुत्या होण्याचं काम चाललंय तुमचं. त्या सावंत मॅडमना फोन केला मी आणि माझ्याकडे हे डॉक्युमेंट्स ऑलरेडी होते, त्यांना फोन केला मी, त्यांना सांगितलं मॅडम इथे सर्जन अवेलेबल करून द्या. तर त्या मॅडमचं मला असं उत्तर होतं की इंगळे साहेब इथे सर्जनची पोस्टच अवेलेबल नाहीये. म्हटलं हो मॅडम बघा हे माझ्याकडे डॉक्युमेंट आलेले आहे, तुम्हाला उत्तर देतो मी, याच्यात सर्जनची पोस्ट आहे का बघा. त्यांना मी व्हॉट्सअप केलं, त्याच्यानंतर नाही मग ते मला चुकून असं वाटलं ग्रामीण रुग्णालय. आणि हे उत्तर कोणी दिलंय, याच्यावर साईन कोणाची आहे हे बघा, बघा मॅडम या इकडे, याच्यावर साईन कोणाची आहे? सावंत मॅडमचीच आहे ना. अशा पद्धतीने तुम्ही नागरिकांना चुत्या समजतात का? हा, इथे नागरिक हा निर्भय सैनिक आहे, चुत्या नाही आहे, हा खूप माइंड आहे याला, हा असा येडा नाही बनणार आहे, याला खूप अक्कल आहे. आणि हे उत्तर फक्त आम्हीच देऊ शकतो, बाकी याच्या धमक नाहीये. आणि याचा पाठपुरावा हे 7 जोपर्यंत हे 4 पद भरत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, इथेच जेवण करणार, इथेच आंघोळ करणार, एवढं सांगतो आणि थांबतो.
7 दिवसांमध्ये जर या ठिकाणी हे पद जे आहेत भरले गेले नाही तर निर्भय पक्ष जे आहे याच ठिकाणी भीक मागो आंदोलन करणार आहेत आणि असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. आता खरंच बघणं महत्वाचं आहे की ज्या पोस्ट एका वर्षामध्ये देखील भरले गेलेल्या नाही, अर्थात असं सांगण्यात येत होतं की इथे तो दर्जाच नाहीये, इथे ती पोस्टच नाहीये, सर्जन अवेलेबल नाही, काही नाही, काहीच नाही, पदच नाहीये. तर आता खऱ्या अर्थाने त्या पोस्ट 7 दिवसांमध्ये भरल्या जातील की नाही, की खरोखर निर्भय पक्षाला या ठिकाणी भीक मागो आंदोलन करावं लागणार आहे, हे बघणं गरजेचं आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. या संदर्भात तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. धन्यवाद.